दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील पूर्व भागातील 70 फूट रोडवरील अनधिकृत भाजी विक्रेत्यांचं अतिक्रमण महानगरपालिका प्रशासनानं हटवल्यापासून 70 फूट रोडच्या परिसरातील गल्लीबोळामध्ये भाजी विक्रेते बसत आहेत. त्याविरोधात मी सोलापूर माझं सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं सह्यांची मोहीम राबवण्यात आली आहे. 70 फूट रोडवर बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून भाजी आणि फळ विक्रेते बसत असल्यानं अनेक अडचणी, अपघात आणि रहदारीस अडथळा होत असल्यानं महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या मार्गदर्शनानं अतिक्रमण विभागाकडून अतिक्रमण हटाव धडक मोहीम हाती घेतल्यानं 70 फूट रोड मोकळा झाला. परंतु परिसरातील नरसिंह झोपडपट्टी, कुंची कोरवी वस्तीकडे जाणारा रोड, विजयनगरकडे जाणारा रस्ता, माधवनगर रस्ता, गणपुरम कलेक्शन पासून विजयनगरकडे जाणारा रस्ता, त्याचबरोबर इतर गल्लीबोळातील भाजी विक्रेते यांचं अतिक्रमण वाढलंय. त्यामुळे परिसरातील दुकानदार, वाहनधारक आणि रहिवाशांना मोठा त्रास होतोय. हे सोलापूरच्या विकासाला बाधा येणारी बाब आहे. म्हणून हे अतिक्रमण हटवण्यासाठी मी सोलापूर माझं सोलापूर समितीच्या वतीनं सह्यांची मोहीम हाती घेण्यात आली. त्यावेळी रहिवासी यांनी अतिक्रमणाबाबत तीव्र विरोध करून आपल्या अडचणी सांगितल्या आणि अनेक वेळा हे सर्व भाजीवाले आमच्याशी भांडण देखील करतात असं म्हणाले.
जय महाराष्ट्र. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने सोलापुरातील पूर्व विभागात 70 फूट रोड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण करून भाजीवाले, फळवाले बसत होते. पण महानगरपालिकेच्या प्रशासनाने माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार, त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे प्रमुख या सर्वांनी मिळून तो अतिक्रमण पूर्णपणे मोकळा केलेला आहे. परंतु हे करत असताना काही राजकीय लोकांच्या किंवा काही लोकांनी दिशाभूल करून भाजीवाल्यांना आज न उद्या तिथं बसवून देण्याचा परवानगी मिळेल अशा प्रकारचे वक्तव्य करताना दिसून येते. म्हणून भाजीवाले किंवा फळ विक्रेते हे गरीब लोक परिसरातील गल्लीबोळामध्ये बसून भाजी विकत आहेत, फळं विकत आहेत. त्यामुळे परिसरातील लोकांना त्रास होतोय. त्यांच्या घरासमोर दुसरं काय म्हणजे सकाळी सकाळी येता जाता त्रास होतोय, वाहनांची त्रास होत आहे. यामध्ये कुंची कोरवी गल्लीला जाणारे रस्ता, त्याचबरोबर नरसिंह झोपडपट्टी नरसिंह मंदिरकडे जाणारा रस्ता, विजयनगरकडे जाणारा रस्ता, MIDC कडे जाणारा रस्ता, त्याचबरोबर गणापुरम कलेक्शनपासून विजयनगरकडे जाणारा रस्ता, अशा अनेक गल्लीबोळामध्ये भाजी विक्रेते बसल्यामुळे अडचण निर्माण होत आहे. या बाबतीमध्ये एक लोकांचा सहभाग असावा किंवा लोकांचा या ठिकाणी स्वाक्षरी अभियान राबवून या अतिक्रमण बाबतीमध्ये प्रशासनास परत एकदा या ठिकाणी आम्ही निवेदन देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यामागे कुठल्याही प्रकारचा हेतू नाही किंवा भाजी विक्रेत्यांच्या बाबतीमध्ये द्वेष नाही, पण त्यांनी खरोखरच आता 70 चिप्पा मार्केटवर बसावं अशी आमची मागणी आहे. असो, पण या बाबत आमच्या गल्लीबोळामधील रहिवाशांचा किंवा तिथं असणाऱ्या लोकांचा त्रास होऊ नये म्हणून हे अभियान आहे. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण गुरुवारी सकाळी 10 वाजता 70 फूट रोडवरील परिसरातील अतिक्रमण भाजी विक्री हटवण्यासाठी घेतलेल्या स्वाक्षरी अभियानात आपण सहभागी व्हावं असं या ठिकाणी आवाहन करतो आणि आपण सहभागी होताल अशी आशा बाळगतो.
विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली सह्यांची मोहीम हाती घेतलेल्या शिष्टमंडळात सोहेल शेख, प्रसाद जगताप, संतोष जाधव, विठ्ठल कुराडकर, लक्ष्मीकांत कोडम, पप्पू शेख, शरणप्पा जगले, रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, लक्ष्मी गुंटला, विजयालक्ष्मी रच्चा यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.